जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच एकवीस जूनला मोजे पेडगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे सर्वसामान्य बैलगाडा मालक व जनतेच्या हृदयातील हिंदकेसरी मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंदकेसरी बकासूर तसेच राहुलदादा पाटील यांचा मथुर देखील येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर तसेच राहुलदादा पाटील यांचा मथुर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, उद्याच्या मोजे पेडगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण तळेगाव यांचा राजा आपल्याला गट क्रमांक ब्याऐंशीमध्ये तास क्रमांक तीनमध्ये पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर व घोटचा छोटा सर्जा आपल्याला गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये तास क्रमांक आठमध्ये पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.